पैसे आहेत, कष्टाचे घामाचे पैसे आहेत. बघा कोणाला या ठिकाणी घावले असतील, सापडले असतील किंवा चुकून मारले असतील तरी आपण इकडे या.
सेमी चार ऐका. एक वती स्वयंभू हनुमान प्रसन्न पैलवान रणविजय महादेव वाघमोडे तिरवंडी, गड क्रमांक सेहेचाळीस मधील सामन्याची गाडी. सेमी फायनल चार तास क्रमांक दोन आई गावदेव प्रसन्न सारान जयंत शेला राडिवली रुद्र ग्रुप शिवरे, गड क्रमांक एकवीस ची विजेती गाडी. सेमी फायनल चार तास क्रमांक तीन संत गजानन महाराज प्रसन्न बुलढाणा एक्सप्रेस सुंदर शिवा फॅन्स क्लब मसरूळ, गड क्रमांक पस्तीस मधली सामन्याची गाडी. सेमी फायनल चार तास क्रमांक चार साहिल प्रतिष्ठान द्वारली सातारा वाडे, गड क्रमांक एक्कावन्न ची विजेती गाडी. सेमी फायनल चार तास क्रमांक पाच नंदिनी ॲग्रो फार्म मधुबन ग्रुप देवाची उरुळी, गड क्रमांक चौसष्ट ची विजेती गाडी. सेमी फायनल चार तास क्रमांक सहा जखुआई प्रसन्न दत्तगुरु प्रतिष्ठान ऐरवडे, गड क्रमांक सत्तर ची विजेती गाडी. सेमी फायनल चार तास क्रमांक सात केयान सतीश बांधणे आंबेशिव विकी रुपनवर कारुंडे, गड क्रमांक एकोणीस ची सामन्याची गाडी. सेमी फायनल चार तास क्रमांक आठ कुमारी आयशा आमिर पटेल फौजी वाघेरी रोशन ज्वेलर्स वाघेरी, गट क्रमांक दोन ची विजेती गाडी. आणि सेमी फायनल चार तास क्रमांक नऊ स्वरा विजय मदने फलटण, गड क्रमांक तेवीस ची विजेती गाडी. हा सेमी चार आहे.
आणि राहिलेले पाच सेमी शेवटचा गट पळून आला की काढले जाईल. पहिले या ठिकाणी चार सेमी गाड्या झुपायला ग्या. पहिले चार सेमी जाहीर केलेत, गाड्या झुपायला घ्या आणि गाड्या मैदानात येऊ द्या. चला सेमी फायनल एक दोन तीन चार येऊ द्या. गाडी क्रमांक पंच्याहत्तरचा निकाल आहे. तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी सेवागिरी प्रसन्न दीपक निगणे हेमंत करांडे शिवाजीनगर या गाडीचा एक नंबरला विजय गाडी. मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. सेमी.